पाथर्डी तालुक्यातील करंजी, तिसगाव, देवराई, त्रिभुवनवाडी, घाटशिरस, शिरापूरसह विविध गावात पुन्हा एकदा संततधार पावसाला सुरुवात झाली आहे. अचानक सुरू झालेल्या या पावसाने रस्त्यावरून मार्गक्रमण करणाऱ्या प्रवाशांची त्रेधा त्रिपीट उडाल्याचे पाहावयास मिळाले. पावसाळा ऋतू संपल्यानंतर खरं तर हिवाळ्याला सुरुवात झाली, मात्र तरी सुद्धा पाऊस सुरूच असल्याने शेतकऱ्यासह सर्वसामान्यांच्या चिंतेत मोठी भर पडली आहे. त्यामुळे एरे एरे पावसाऐवजी आता जारे जारे पावसा म्हणण्याची वेळ आली आहे. प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह जिंदगी न्यूज नेटवर्क, त्रिभुवनवाडी, पाथर्डी. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.